नमस्कार, मी दिनेश सोनवणे आपल्या AARTH Caapital या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करतो आणि आमच्या टीम सोबत सर्वांचं स्वागत करतो. मागच्या व्हिडिओमध्ये आपण म्युच्युअल फंडाचे जे टाईप्स असतात याबद्दल थोडीशी चर्चा करायला सुरुवात केली होती आणि आपल्या त्या चर्चेचा उद्देशच हा होता की म्युच्युअल फंड समजून घेत असताना त्याचे जे टाईप्स आहेत ते जर आपण व्यवस्थितरित्या समजून घेतले तर आपल्याला म्युच्युअल फंडाची निवड करताना, म्युच्युअल फंडाची चॉईस करताना आपल्याला निर्णय घेणं सोपं जाईल, हा त्याच्या मागचा उद्देश होता. त्यामुळे मागच्या व्हिडिओमध्ये आम्ही म्युच्युअल फंडाचे काही बेसिक टाईप्स केले होते. आत्ताच्याही व्हिडिओमध्ये म्हणजे आजच्याही संवादामध्ये आपण म्युच्युअल फंडाचे अजून आम्ही काही सोपे प्रकार केलेले आहेत ते प्रकार बघणार आहोत आणि त्या पद्धतीने आपण म्युच्युअल फंड समजून घेणार आहोत. तुम्हाला सोपं जावं, सोयीस्कर जावं म्हणून आम्ही म्युच्युअल फंडाचे बेसिक तीन प्रकार केलेले आहेत. त्यातला पहिला जो फंड आहे तो आहे equity fund, दुसरा जो आहे तो debt fund आणि तिसरा जो आहे तो बॅलन्स फंड किंवा हायब्रिड फंड. आता याच्यातला equity फंड जो आहे तो बेसिकली शेअर मार्केटमध्ये किंवा स्टॉक्समध्ये इन्व्हेस्ट करतो. दुसरा जो आहे debt fund तो basically government bonds, treasury bills असतात याच्यामध्ये इन्व्हेस्ट करतो. आणि तिसरा जो प्रकार आहे हायब्रिड किंवा आपण त्याला बॅलन्स्ड फंड म्हणू, तो गव्हर्नमेंट फंड्स आणि स्टॉक्स किंवा शेअर मार्केट या दोघांचा बॅलन्स करून त्याच्यामध्ये investment करत असतो. आता या तीन प्रकारांचं थोडक्यात इंट्रोडक्शन बघितल्यानंतर आपण आता पुढे जाणार आहोत इक्विटी फंडाला थोडंसं विस्तृतपणे बघायला. आता इक्विटी फंड म्हटलं तर त्याला म्युच्युअल फंडातला म्युच्युअल फंडांचा राजा म्हणतात इक्विटी फंडला. त्याचं कारण असं की गेल्या तीस वर्षातला स्टडी हे सांगतो की इक्विटी फंडामधून खूप जास्त रिटर्न्स येतात आणि ते सातत्याने येतात. आणि ह्या तीस वर्षातला हाच स्टडी आहे की जास्तीत जास्त लोकांनी इक्विटी फंडामध्येच investment केलेली आहे. बाकीचेही फंड आहेत, त्याचे प्रत्येकाचे आपापल्या हेतूनुसार वेगवेगळे फायदे आहेतच, परंतु आता आपण इक्विटी फंड समजून घेत असल्यामुळे मी तुम्हाला इक्विटी फंडाचे फीचर्स सांगतोय. इक्विटी फंड जे आहेत त्याच्यामध्ये आपल्याला बेसिकली स्टॉक्समध्ये investment केलेली दिसते. मग त्याचा अर्थच मुळात हा होतो the fund which invest basically in share market or stocks. त्यातून वेगवेगळ्या कॅप्स म्हणजेच कॅपिटल्समध्ये investment केली जाते आणि मग त्या केलेल्या investment चे परत प्रकार पडतात. मग जसं की स्मॉ सॉरी largecap असेल, midcap असेल, small cap असेल आणि त्याचबरोबर त्याचे अजूनही काही प्रकार आहेत, ते म्हणजे लार्ज midcap कॉम्बिनेशन आहे. त्याच्यानंतर flexi cap E L S S म्हणजेच आपला टॅक्स सेव्हिंग फंड असतो तो एक प्रकार आहे. त्यानंतर value fund, contra fund, focus fund, sectoral fund आणि डिव्हिडंड यील्ड फंड असे त्याचे जवळजवळ अकरा प्रकार आहेत. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण equity फंड जो आहे तो डिटेलमध्ये परंतु थोडक्यातच अभ्यासणार आहे की जेणेकरून तुम्हाला तो कमी शब्दांमध्ये लक्षात यावा, हा त्याच्या मागचा उद्देश. तर आजचा व्हिडिओ जो आहे तो तुम्हाला नक्कीच आवडला असेल, तुम्हाला खूप व्हॅल्युएबल इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत पोचली असेल याची मला खात्री आहे. तुमच्या मनामध्ये काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये कळवा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. तोपर्यंत काळजी घ्या, आर्थिक फिट राहा. धन्यवाद, नमस्कार.